नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं मी सविता फोडे खूप खूप मनापासून स्वागत करते. येणाऱ्या नवीन मराठी वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा स्पेशल आपण असे टम्म फुगलेले भटुरे कसे बनवायचे तेच बघणार आहोत. त्याच्यासाठी एक आपण मोठी परात घेतली, एक छोटा चमचा साखर, एक छोटा चमचा बेकिंग पावडर आणि चवीनुसार मीठ घेतले. ते चांगलं परातीला मिक्स करून घेतलं. आता या परातीमध्ये आपण चाळण घेऊयात आणि आपल्याला येथे मैदा चाळून घ्यायचा आहे. तर मैदा मी येथे अर्धा किलो घेतलेला आहे. अर्धा किलोचे मी भटुरे करणार आहे. तर अर्धा किलो मैदा चांगला चाळून झाला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पोहे खायचा चमचा असतो तेवढे तीन चमचे बारीक रवा घालून घ्यायचा आहे. तर रवा खूप महत्त्वाचा आहे भ भटुरे आपले चांगले होण्यासाठी. तर इथे एक पळी ताजं घट्ट दही मी घेतलेलं आहे आणि हे आहेत उकडलेले बटाटे. तुम्ही म्हणाल बटाट्याच्या स्लाईस आहेत. बटाटा अख्खा देखील तुम्ही असा बारीक किसणीने किसून घालू शकता, पण तो उकडलेलाच असावा. तर मला बटाटा झटपट उकडण्यासाठी मी त्याच्या मोठ्या बटाट्याच्या दोन स्लाईस केल्या, साली काढून आणि त्या उकडून घेतल्या. त्याच्यामुळे त्या झटपट उकडल्या गेल्या आणि त्या मी बारीक किसणीने चांगल्या किसून घेते. बटाटा चांगला मॅश झाला पाहिजे, कारण तो आपल्याला या पिठामध्ये चांगला मळून घ्यायचा आहे. पिठामध्ये पटकन एकजीव झाला पाहिजे. तर बटाटा किसून आपण तो या पिठामध्ये चांगला एकजीव करून घेऊयात. पहिल्यांदा लगेच पाणी घालायचं नाही, कारण बटाटा चांगला एकजीव करून घ्यायचा म्हणजे एक अंदाज येतो किती पाणी आपल्याला लागेल. पाणी घालताना देखील आपल्याला थोडं थोडं पाणी घालत हे पीठ मळून घ्यायचं आहे. भटुरे बनवण्यासाठी पीठ घट्टच लागतं, पण आपण जो रवा घातलेला आहे तो नंतर पीठ घट्ट करतो, त्याचा अंदाज घेत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालत मी या पिठाचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही येथे तळहाताचा जोर देत चांगलं हे पीठ मळून घ्या. त्या पद्धतीने पीठ मळून झालं की त्याच्यामध्ये एक छोटा छो चमचा तेल घालायचं आहे आपल्याला आणि त्या तेलामध्ये देखील आपण याला चांगलं मळून घेऊयात. तुम्ही हवं तर वेळ नसेल तर झटपट देखील याचे लगेचच भटुरे बनवू शकता, पण रवा घातलेला आहे त्याच्यामुळे प्रयत्न करायचा कमीत कमी दहा पंधरा मिनिट तरी त्याला झाकून ठेवायचं. तर मी इथे याला पंधरा मिनिट झाकून ठेवत आहे आणि पंधरा मिनिटांनंतर पुन्हा एकदा या पिठाला आपण चांगलं मळून घेऊयात. मस्त मऊसूद असं हे पीठ तयार झालेलं आहे, कारण आपण त्याच्यामध्ये घातलेला उकडलेला बटाटा, त्याच्यामुळे हे पीठ खूप छान झालेलं आहे. आता भटुरे लाटताना आपण सुकं पीठ लावण्यासाठी मैदा वापरू शकतो किंवा थोडंसं तेलाचं बोट लावून देखील आपल्याला छान असा भटुरा लाटता येतो. तर मी एक गोळा घेतलेला आहे आणि आता तेलाचं दोन बोटं बुडवून घेतली, ते पोळपाटाला लावून घेतली आणि या जो उंडा घेतलेला आहे, पिठाचा गोळा घेतलेला आहे, त्याला देखील एक बोट लावून घेतलं. म्हणजेच आपल्याला फक्त पोळपाट आणि लाटणं तेलकट झालं पाहिजे एवढंच आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि भटुरा आपल्याला लाटताना तो सारखा पलटी करणं सोपं नाही, कारण त्याच्यामुळे भटुऱ्याचा आकार बदलतो. त्याच्यासाठी काय करायचं की पोळपाटालाच गोल गोल फिरवत आपल्याला छान असा गोल गरगरीत भटुरा लाटून घेता येतो. तुम्ही बघू शकता मी इथे भटुरा उचलण्यापेक्षा पोळपाटालाच उचलून गोल गोल फिरवत आहे आणि छान असा गोल गरगरीत भटुरा लाटून घेतलेला आहे. तर भटुरे लाटताना ते आपल्या चपातीपेक्षा थोडेसे जाड लाटायचे. तुम्ही तुम्हाला आवडीनुसार छोटा मोठा किती जाड पातळ लाटायचं आहे ते लाटू शकता. फक्त या पद्धतीने पीठ मळलं तर नक्कीच भटुरे खूप छान टम्म फुगलेले होतील. तर आता भटुरे लाटतानाच आपण इकडे तेल तापवत ठेवलं होतं. भटुरे तळायच्या अगोदर तेल आपलं चांगलं कडकडीत गरम असावं, पण ज्यावेळेस आपण भटुरे टाकणार आहे त्यावेळेस गॅस बारीक करायचा, नाहीतर हात शेकण्याची शक्यता असते. तर आता भटुरे टाकल्यानंतर मी गॅस लगेच मोठा केलेला आहे, कारण भटुरा फुलून वरती येण्यासाठी तेलाचं टेम्परेचर भरपूर असावं, चांगलं कडकडीत गरम असावं. तर तुम्ही बघू शकताय मस्त भटुरा टम्म फुगून वरती आलेला आहे. गरज असेल तरच त्याला झाऱ्याने थोडासा दाब द्यायचा. मस्त भटुरा टम्म असा फुगलेला आहे. हळूच त्याला पलटी करायचं, कारण तेल उडण्याची शक्यता असते. कुठलेही तळणीचे पदार्थ तळताना थोडी सावधगिरी घेतलेलीच बरी. तर आता मी झाऱ्याच्या साहाय्याने कडेला थोडंसं प्रेस करते, दाबते, कारण काय होतं भटुऱ्याचा जो मधला भाग आहे तो तेलामध्ये आहे, तो तर लगेचच चांगला तळला जाणार आहे, पण जो भाग फुलून वरती आलेला आहे तो कच्चा राहू नये म्हणून त्याला मी थोडंसं दाबून घेतलं. मस्त असा टम्म गुबगुबीत आपला भटुरा तयार झालेला आहे. भटुरा काढून घेताना तेल निथळून घ्यायचं याची काळजी घ्यायची. आणि तुम्ही बघू शकता आपण भटुरा ताटामध्ये काढून घेतला आहे. खूप गरम आहे तरी देखील मी तुम्हाला दोन्ही बाजूने दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्ही बघू शकताय दोन्ही बाजूने मस्त क्रिस्पी असा तळला गेलेला आहे आणि दिसायला क्रिस्पी दिसतोय, पण तो खूप सॉफ्ट असा स्पंजी असा झालेला आहे. तो दोन तीन दिवस एकदम सॉफ्ट राहतो, कारण आपण त्याच्यामध्ये घातलेला उकडलेला बटाटा उकडलेला बटाटा घातल्यामुळे आपला पराठा एकदम मऊसूद राहतो, पण हा जो टम्म फुगलेला आहे तो जो आपण बारीक रवा घातलेला आहे त्याच्यामुळे भटुरे छान मस्त असे टम्म फुगलेलेच राहतात. ते थोडा वेळच नाही तर दीड ते दोन तास देखील हे भटुरे टम्म फुगलेलेच राहतात. तुम्ही बघू शकताय पहिला केलेला भटुरा आणि माझा शेवटचा केलेला भटुरा ते तरी देखील पूर्ण सगळेच भटुरे असे टम्म फुगलेलेच दिसतात. बराच वेळ हे भटुरे रव्यामुळे टम्म फुगलेलेच राहतात. छान हे भटुरे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच एक लाईक करायला विसरू नका, कारण एक लाईक व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन देतो आणि छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये देखील व्हिडिओ शेअर करा आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.